माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. गुरसाळे येथे भीमा नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिरात तीन महाराज अडकल्याचे समोर येत आहे. आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज असे महाराजांची नावे आहेत. आज सकाळी पूजेसाठी ही तीन महाराज मंदिरात गेले होते. मात्र त्यानंतर पाणी वाढले गेलं आणि यांना बाहेर येता आले नाही. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला. आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून बचाव कार्य सुरू. त्यानंतर थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. हे तीन महाराज सुरक्षित असल्याची माहिती समोर येत आहे. तीनही महाराज मंदिराच्या बाहेरच आहेत. अ, मंदिर चढावर असल्यामुळे तिथे अजून पाणी पोचले नाही. मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळे त्यांना काढण्यासाठी आता आपत्ती व्यवस्थापनाची टीम पोचलेली आहे.